हा हा, चतुर्थीचं चिकन आम्हाला नाही खायचं म्हणून चिकन आणले बघा. आम्हाला नाही खायचं म्हणून चिकन.
जेवायचं.
मला उपास आहे, चतुर्थी आहे ना, जेवायचं. शाकाहारी नाही, मटन आहे मटन. ये ये चार चार वाट चप्पा टप्पा. माशावणी तर लोक आल्यात, आमदार खासदार. हा सगळ्याच मटन दाबा एकाच बटन. बोला ने काय अग काय तुमचं इकडं त्या पिलेटी ठुल्या तिथं माग.
मटन दाबा एकाच बटन.
उमेदवाराचं बटन. आणि पिलेटी घेऊन काय करायला तिथं पिलेटी? जेवायला या ग. खा सगळ्याचं मटन दाबा एकाच बटन. स्वात्य बघू जेवणामुळे एवढं पागल. ए बघा इकडं जेवण स्टार्ट होत आहे बघा. गर्दी तर बघा जेवणाला. ए आपा चप्पा टप्पा. ए वना, ए वनिता, कुणी जेवला नाही अजून. तू कसा काय पहिला नंबर लावलास? हो रंबा मावशी जेवा ना, जेवा जेवा जेवा. हे पुरी नो, आग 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 जेवा. अग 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 अग. हो इंदुमती, किती वाळ्या किती वाळ्या किती वाळ्या? खा उमेदवाराचं मटण. ए किती वाळ्या होती ग? किती वाळ्या चालू आहे वनिता? किती वाळ्या? खा डल्ल्या रटावून खा. आठ रे आठ. दबाके दबाके दबाके. तुला कुणी मटण नाही दिलं का?
नाही नाही, मटन खात नाही ना यार मी.
हाट रे. तिथं महिला जेवतात, मलाच नाही जेवायचं, उपास आहे मला. हे कितना बार खाना खाएगी? हाँ इधर भी आई ना, इधर देख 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 के कैसा आ गई. हे क्या चालू है?
Mutton chicken dinner.
ए बाईने किती वेळा भात न्यायलीस बाईना? हो इंदुमती.
हे किती वळ्या? ए वनिता, इकडं इकडं इकडं. खायचं पण आणि न्यायचं पण. ऐ, जेवायचं पण आणि न्यायचं पण. बाई, ओ इंदुबाई, जेवण संपलं ना वनिता? ते बघ, सगळं सामसूम झालंय. अजून जेवायचंच, 12-1 वाजलाय तरी. हिला जेवायला दे रे नितीन दादा. वनिताला अजून जेवायचे, भूक लागली. जिरलं नाचून नाचून, बोलून बोलून. संपलं संपलं. चला, लास्ट पर्यंत योच ब्लॉक होता, बघून घ्या. मामा, जय भीम.